सिद्धार्थ, कशात चित्र आहे ते? पान. पान शब्द दाखव. वा, छान. सिद्धार्थसाठी टाळ्या वाजवा. आरुष, कशात चित्र आहे ते? दाखव. पतंग शब्द. हा, आरुषसाठी टाळ्या वाजवा. अजय, कशाचं चित्र घेतलंस तू? हा, दाखवा सदाफुली शब्द. वा, अजयसाठी टाळ्या वाजवा. बरोबर शब्द दाखवलाय. रुद्र, कशात चित्र आहे ते? फुगा शब्द दाखव. वा, छान. रुद्रासाठी टाळ्या वाजवा. अबुताला, कशा चित्र आहे? पतंग. दाखवा पतंग शब्द कुठे आहे? वा, टाळ्या वाजवा अबुतालासाठी. अभिमन्यू, कशा चित्र आहे ते? पतंग. पतंग शब्द दाखव. वा, अभिमन्यूसाठी टाळ्या वाजवा. देवांश, कशा चित्र घेतलंस तू? सदाफुली. हा, सदाफुली शब्द कुठे आहे? वा, देवांसाठी टाळ्या वाजवा. वर आहे. रोहन का कशा चित्र आहे? फुगा. फुगा शब्द दाखव. वा, छान. टाळ्या वाजवा रोहन का.